शेअर मार्केटचा एक विषय निघाला होता. किती जण शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात? बऱ्यापैकी करतात. ती न करण्याचं उद्दिष्ट काय ते तुम्हाला सांगतो आणि त्याचे दुष्परिणाम पण तुम्हाला सांगतो मी काय झालं. की मराठी मीडिया जो आहे, न्यूजपेपर, न्यूज चॅनल जो आहे, ह्यांनी सातत्याने आपल्याला काय सांगितलं की शेअर मार्केट एक जुगार आहे, शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतात. मग एक बातमी येते मार्केट कोसळल्यावर, काय पाच लाख कोटी बुडाले, दहा लाख कोटी बुडाले. तर हे पैसे तुम्हाला काय वाटतं हवेत गायब होतात, समुद्रात गायब होतात? तसं नाही. हे काय होतात, पैसे एका खिशातून दुसऱ्या देशात ट्रान्सफर होतात. जसं मार्केट कोसळतं तसं मार्केट वाढतं सुद्धा. ज्यावेळेला मार्केट वाढतं त्यावेळेला आपल्याला कोणी सांगायला येत नाही. मराठी मीडिया कुठलाही कधी तुम्हाला सांगत नाही की सेन्सेक्स हजार पॉईंटने वाढलेलं आहे. शेअर मार्केटला किती वर्ष झाली माहिती आहे भारतामध्ये? दीडशे वर्ष. आशियातलं सगळ्यात जुनं शेअर मार्केट आहे. आणि कुठे आहे ते? मुंबईला. आणि मुंबई काय आहे? देशाची आर्थिक राजधानी. किती जण बी एस सीला गेलेत, एन एस सीला गेलेत? तुम्ही आमच्याच कार्यक्रमाला आलात, कळते? देशाची राजधानी, आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये शेअर मार्केट असून आपण तिथे गेलेलो नाही. महाब्रँड असो किंवा उद्योजकांची दिवाळी पहाट असो, ह्या कार्यक्रमाला आम्ही पहिल्यांदा दोन हजार सोळामध्ये पहिल्यांदा एक हजार उद्योजकांना बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये नेलेलं आहे. वाजवण्या टाळ्या. निलेश सरांनी किती टाळ्या वाजवल्या तुम्ही?
तसं नाही सर, तुम्हाला जास्त आहे, तुमची माहिती जास्त आहे.
<laughs> सो आपलं उद्दिष्ट काय होतं की लोकांना हे कळावं. तिथे आत गेल्यानंतर तो ऑरा खूप डिफरंट आहे. ते लक्ष्मीचं स्थान आहे. ते काय आहे? बीएसई एनएससी काय आहे? लक्ष्मीचं स्थान आहे. तिथे गेलं तर तुम्हाला लक्षात येते की ते लक्ष्मी राहते. टाटा, रिलायन्स, बिर्ला, गोदरेज हे कुठून मोठे झाले? कर्ज काढून नाही धंदे केले त्यांनी, त्यांनी इथून भांडवल उभं केलं. हे आपल्याला माहिती नाही का? कारण आपण कधी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेच नव्हते, त्यामुळे आपल्याला माहिती नाही काय की तिथून आपल्याला आपल्या व्यवसायासाठी भांडवल उभं करता येतं. काय करता येतं? आपल्याला आपल्या व्यवसायासाठी भांडवल उभं करता येतं. म्हणतात एस एम ई लिस्टिंग. हे दहा वर्षापूर्वी चालू झालं एस एम ई लिस्टिंग. म्हणजे आपल्यासारख्या छोट्या उद्योजकांना एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी रेस करायचे त्यांच्यासाठी आहे. जसं मी काल पण सांगितलं की माधवबागने लिस्ट केलं, बावीस कोटी रेस केले, त्यांचं टोटल व्हॅल्युएशन ऐंशी कोटी आले. जर तुम्ही बरेच जण शार्क टँक बद्दल तुम्हाला व्हॅल्युएशन थोडंफार कळलं असेल. आज त्यांची किंमत जवळपास तीनशे साडेतीनशे कोटी झालेली आहे व्हॅल्युएशन फक्त. म्हणजे तुमच्या आता तुमचा शेअर जो आहे त्याचं व्हॅल्युएशन वाढत जातं. सो पहिली गोष्ट काय करायचं तुम्हाला, जसं आपल्याला स्वप्नील सरांनी सांगितलं की बाहेर जाताना तुम्हाला इथून टेकआउट काय करायचं आहे, पहिली गोष्ट सांगितलं तुम्हाला ए आय वापरायला चालू करायचं आहे. जितका सोपं तुमचं व्हॉट्सॲप, फेसबुक वापरणं आहे तितकं सोपं तुम्हाला चॅट जीपीटी, परप्लेक्सिटी, गुगलचा ए आय हे सगळं वापरणं आहे. काही अवघड नाही आहे. तुमच्या भाषेत तुम्ही बोलून सुद्धा ते ऑपरेट करू शकता, लिहून करू शकता, काही अडचण नाही. ते तुमच्याशी मराठीमध्ये सुद्धा बोलतात, हिंदीमध्ये बोलतात, इंग्रजीमध्ये बोलतात, मराठीमध्ये लिहून देतात. जे काय करायचं ते करायचं. दुसरं काम करायचं आहे, स्वप्नील सरांशी संपर्क साधून शेअर मार्केटमध्ये कसं इन्व्हेस्ट करायचं हे समजून घ्यायचं आहे. शंभर रुपयापासून गुंतवणूक करू शकता तुम्ही. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त महागडा, ज्यांना माहिती आहे त्यांनी सांगू नका, भारतातला सगळ्यात महागडा शेअर कुठला आहे?
किती रुपये? सव्वा लाख ते दीड लाख एका शेअरची किंमत आहे. किती आहे? एम आर एफचा ब्रँड अँबॅसेडर कोण होता पाच वर्षापूर्वी? तो काय सांगत होता आपल्याला बॅट दाखवून? बॅटवरती एम आर एफचा लोगो होता त्याच्या. काय टायर घ्यायला नव्हता सांगत ना तो, तो सांगत होता एम आर एफ मध्ये गुंतवा, मी प्रमोट करतोय. सचिनवरती विश्वास होता आपला, पण आपण टायरच घेतले, शेअर घेतले नाही. त्यावेळेला कितीला होता शेअर तो? दहा हजार, बारा हजार, इतका खाली होता तो. आपण घेतला का? नाही घेतला. आपल्या रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत. टायटनचा घड्याळ बरेच जण घालत असतील, कितीला मिळतं? दोन हजार, पाच हजार, दहा हजार, बरंच महाग असतात टायटनची घड्याळ, बरोबर? टायटनचा शेअर आपण घेतलाय का? आपण मारुतीची गाडी चालवतोय, महिंद्राची गाडी चालवतोय, आपण नेस्लेचे प्रोडक्ट वापरतोय, टाटाचे प्रोडक्ट वापरतोय. एक छोटंसं उदाहरण देईन. एकोणीसशे ऐंशी साली एक शेअर होता, त्याच्यामध्ये फक्त दहा हजार रुपये गुंतवले. किती? फक्त दहा हजार रुपये गुंतवले. शंभर रुपयाला शेअर होता, तर किती शेअर मिळाले आपल्याला दहा हजार रुपयाचे? शंभर शेअर. किती मिळाले? एकोणीसशे ऐंशी साली किती गुंतवली? फक्त दहा हजार रुपये. आता आपण तुमची कॅपॅसिटी बघूया, किती बोलता तुम्ही, त्याची आजच्या तारखेला व्हॅल्यू काय असेल? हा,
साडेतीनशे कोटी.
किती कोटी? तर त्याने सांगितलं साडेतीनशे कोटी. आजच्या तारखेला त्याची व्हॅल्यू आहे पाचशे कोटी. दहा हजार रुपयाचे. किती? दहा हजार रुपये शेअर घेतले आणि विसरून गेला, बघितलंच नाही. डायरेक्ट चाळीस पंचवीस वर्षांनी उघडून बघितलं, अरे किती झाले? पाचशे कोटी. ही व्हॅल्यू आपण केली आहे. भारताची लोकसंख्या जशी वाढत गेली तसं भारताचं कन्झम्पशन वाढत वाढत गेलं. This is a growth story of India. हे शेअरच्या किमती का वाढल्या हे आपण केलेलं आहे. आपली लोकसंख्या जशी वाढत गेली तसं आपलं कन्झम्पशन. आज मी नाही खात मॅगी, पण भरपूर लोक मॅगी खातात. मॅगी हे अन्न झालेलं आहे, जेवण झालेलं आहे लोकांसाठी. तो नेस्लेचा शेअर दहा हजार रुपयाला आहे. मी सीएट टायर घेतला होता शंभर रुपयाला, आज त्याची व्हॅल्यू तीन हजार रुपये, जवळपास बारा पंधरा वर्षापूर्वी. अशोक लेलँड घेतला होता पंचवीस रुपयाला, तो सव्वाशे एकशे पन्नासच्या आसपास आहे. तो स्प्लिट होऊन खालती आलाय, अडीचशेच्या वर होता. तर अशा प्रकारे जर तुम्ही लॉंग टर्मसाठी गुंतवणूक, सी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग आणि गुंतवणूक हे दोन वेगळे विषय आहेत. ट्रेडिंगपासून लांब राहायचं. काय? ट्रेडिंगपासून लांब राहायचं. ट्रेडिंग हे तुम्हाला नुकसान करणार, पण तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर काही रॉकेट सायन्स नाही आहे. स्वप्नील सर गाईड करतात त्या विषयामध्ये. तुम्हाला एकदम सिंपल आहे की रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहेत आपल्या घरी, ज्या काय तुम्ही वस्तू वापरताय, तुम्ही स्टेट बँकेत पैसे ठेवलेले आहेत, तुम्ही एच डी एफ सीमध्ये, I C I सीमध्ये, बँक ऑफ बडोदामध्ये पैसे ठेवलेले आहेत ना, ते तुमचं सेव्हिंग अकाउंट आहे, एफ डी आहे. तुम्हाला काय अंदाज आहे का जर ह्या नॅशनलाइज बँका बुडाल्या तर किती पैसे देते गव्हर्नमेंट आपल्याला? ते बुडू शकतात हा?
एक लाख रुपये.
आता पाच लाख केली, एक लाख होती. आता एक दोन तीन वर्षापूर्वी त्याची व्हॅल्यू किती गेली? इन्शुरन्स पाच लाखाचा आरबीआयचा इन्शुरन्स आहे. म्हणजे तुमचे पाच कोटी असेल तर तुम्हाला किती मिळतील? किती मिळतील? पाच कोटीचे किती? कोण बुडवणार आहे? आपणच.
मग ज्या आत्मविश्वासाने तुम्ही ह्या बँकांमध्ये पैसे ठेवलेले आहेत त्याच आत्मविश्वासाने त्या बँकांचे शेअर घेऊ शकता. स्टेट बँकेचे शेअर सातशे आठशे रुपयाला आहे, एच डी एफ सीचं दीड हजाराच्या आसपास असेल, बरोबर की नाही? इतकं साधं सोपं गणित आहे. तुम्हाला माहिती आहे भारताचा सगळ्यात मोठा इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर कोण आहे? व्यक्ती नाही, एक संस्था जी शेअर मार्केटमध्ये सगळ्यात जास्त पैसा गुंतवते. हा, माहिती आहे लोकांना. गुड. गेली साठ वर्ष आपण सगळे मिळून त्या एल I सीला पोचतोय ना, हो की नाही? मोठ्याने बोला, मोठ्याने बोला, सगळ्यांचं एका एक सुरात येऊन दे. जर एल I C आपल्याला एक लाखाचे काही वर्षांनी पाच लाख देते तर तो कुठून देते? कधी शोधलं का आपण? नाही. भारतातला सगळ्यात मोठा इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर शेअर मार्केटचा एल I C आहे. भारतातलं शेअर मार्केट आज इतकी वर्ष टिकलेलं आहे आणि वाढलेलं याचं कारण एल I C, कारण ते पडायला देत नाही. ते जेव्हा जेव्हा बाहेरच्या संस्था पैसे काढून घेतात, ज्याला एफ I I म्हणतात, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, ते ज्या ज्या वेळेला पैसे काढतात तेव्हा एल I C infuse करते आणि ते मार्केट स्टेबल ठेवायला मदत करते. म्हणून आज निफ्टी आणि सेन्सेक्स एवढं वर गेले गेले. साधं सोपं नाही. कोरोनामध्ये किती खाली गेलो तो बघितलं ना तुम्ही, तो मार्केट पुन्हा वर आले. ज्यांनी कोरोनामध्ये सुद्धा गुंतवले असतील ना ते सुद्धा खूप करोडपती झाले असतील. कोरोनाच्या मागे पुढे झोमॅटोचा लॉन्च झाला होता साठ सत्तर रुपयाला, मी घेतला होता. आता त्याची व्हॅल्यू तीनशे रुपये, म्हणजे माझ्याकडे आहे अजून. त्या व्यतिरिक्त अजून एक छोटीशी गोष्ट.